Hello friends, today we are going to learn mathematics standard one. Page number five. Topic name is My Shape. Shape म्हणजे आकार, विविध डिफरंट आकार असतात, shapes. Okay, so let's start. Observe the objects in the picture. Match the objects and the shape by a line. Okay, observe the objects in the picture. इथे काही वस्तू, पिक्चर्स दिले आहेत, त्याचे निरीक्षण करा. ठीक आहे. मॅच the objects, ह्या वस्तूंच्या आपण जोड्या लावायच्या आहेत. मग कोणत्या शेप्सची जोड्या लावणार? हे शेप्स आहेत. Okay, these are geometrical shapes, geometrical shapes. तर इथे स्पियरला तुम्ही सर्कलसुद्धा म्हणू शकता, सर्कल. बट इथे इथे ना हे मध्ये लाईन दिली आहे सर्कलच्या मध्ये, हे डॉट डॉट, या लाईनच्या थ्रू मी बोलले की हा स्पियर आहे. ओके, बट हा सर्कलसुद्धा आहे, याचं नाव सर्कलसुद्धा आहे आणि स्पियर. ओके, ह्या लाईनमुळे आपण याला स्पियर नाव घेतलं. तर या शेप्सची नावे पहा. क्यूब, कोन, क्युबॉइड, सिलेंडर. लक्षात ठेवा, पहा, स्पियर, कोन, क्युबॉइड, सिलेंडर. ओके, तर हे नेम्स मी या शेपच्या खाली इथे नावे लिहिली आहेत. आता आपण हे चित्रे पाहूया. पहा, इथे कशाचे चित्र आहे? This is match box. Okay, match box कोणत्या शेपसोबत सारखा दिसत आहे? कोणत्या शेप सारखा दिसत आहे? क्युबॉइड. ओके, तर इथे क्युबॉइड आहे. क्युबॉइड कसा आहे? मॅच बॉक्स सारखा आहे ना? तर इथून आपण ही लाईन घ्यायची आणि इथे या क्युबॉइडला मॅच करायची, टच करायची. ठीक आहे. नेक्स्ट पिक्चर आहे गवा म्हणजे पेरू. ओके, तर मग आता याचा शेप्स कशासारखा आहे? Sphere. So match this Guava, Peru to the sphere. Okay, next picture, this is ही वीट आहे. हा, मग या आपण घरे बांधतो, मग घर बांधताना या विटांचा आपण वापर करतो. तर हा शेप्स कशाशी जुळतो? Cuboid. So match cuboid. Next cap. ही काय आहे? कॅप आहे, टोपी. या टोपीचा आकार कसा आहे? कोन सारखा आहे, cone. So match with cone. Next is bottle. Bottle, water bottle कशासारखी दिसते पाण्याची bottle? Cylinder shape. Okay, so match this object shape of cylinder. Next is what? This is mehndi cone. हा आहे मेहंदीचा कोन. आपण सणांना मेहंदीचा कोन आणतो. तर okay, so this is like a shape of a cone. So match with the cone. This is earth, पृथ्वी. पृथ्वी सारखं हे जे ऑब्जेक्ट आहे ते आपण टेबलवर ठेवतो, पहा ऑफिसमध्ये तुम्हाला दिसेल. तर याचा शेप जुळत आहे स्पियरशी. So match with this sphere. Next is what? Glass. पाण्याचा जो घरामध्ये ग्लास असतो कशाशी जुळतो याचा shape? Cylinder. So match with this cylinder. Next is pipe. हा पाईप आहे. पाईप पण कसा आहे? Cylindrical shape, shape of cylindrical cylinder. Next is book. पुस्तक आहे. Book is like a cuboid. हो ना, पहा क्युबॉइड सारखं दिसतंय हे book. Next picture is ball. Ball is match with the shape of sphere. Sphere गोलाकार आहे म्हणजे स्पियर आहे, म्हणून हा बॉल इथे मॅच केला. Now I can see all the objects are match with their shapes. Tell me, this is mobile. So this mobile is match with which shape? Mobile shape is match with the cuboid. Okay, cuboid. मोबाईलचा आकार हा क्युबॉइड सारखा आहे. ठीक आहे, तुम्हाला आता समजलं असेल तर तुम्ही घरामध्ये आणखी वेगवेगळ्या वस्तू पहा आणि या शेप्सचा सराव करा.
व्हिडिओ लाईक करा. Thank you, bye. आणि आपल्या फ्रेंड्सला, मित्रांना शेअर करा.